वळूयात पुढील बातमीकडे. सांगलीत माजी खासदार संजय काका पाटलांची खासदार विशाल पाटलावर घणाघाती टीका. विशाल पाटील म्हणजे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, अतिशय भामटेगिरी आणि बेताल वागणारा माणूस म्हणजे विशाल पाटील. एका स्टेजवर येऊन हिशोब मांडण्याचे दिले खुले आव्हान, तर रोहित पाटील नौटंकी मास्टर असल्याचा लगावला टोला. जाती धर्माच्या दुहीतून व राजकीय कुरघोड्या करून अपघाताने झालेला खासदार रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा सरडा जिल्ह्यात तयार झाला आहे. निवडणुकीनंतर या खासदारांनी 100 दिवसात काहीच काम केलं नाही. दुसऱ्याच्या स्टेजवर जाऊन बेताल आणि भंपक वक्तव्य करणं, फक्त लोकांच्यात भांडणे लावणे याशिवाय दुसरा उद्योग यांनी केला नाही. बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना अशी अवस्था याची आहे. अतिशय भामटेगिरी आणि बेताल वागणारा माणूस म्हणजे विशाल पाटील असल्याची घणाघाती टीका माजी खासदार संजय काका पाटील यांनी केली. वसंतदादा घराण्यातील 40 वर्षाची कामे आणि माझ्या 10 वर्षाची कामे त्यांना खुले आव्हान आहे. एका स्टेजवर येऊन त्याचा हिशोब मांडूया असे खुले आव्हान त्यांनी यावेळी दिले. सहकारी संस्था मोडून खाणे आणि भ्रष्टाचाराने मिळवलेल्या पैशातून स्वतःचे प्रपंच मोठे करणे हे आता बाहेर काढणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला.
जाती धर्माच्या दुहीतून व राजकीय कुरघोडीमधून अपघाताने झालेला खासदार यांची कवठेमहांकाळमध्ये काही बेताल वक्तव्य आली. या माणसाच्या बाबतीमध्ये बोलवान खासदार म्हणून आपल्याला निश्चितपणानं म्हणावं लागेल. दुहीतून व राजकीय कुरघोडीमधून अपघाताने झालेला खासदार, ज्याला मी बोलभांड खासदार म्हणतो, रंग बदलणाऱ्या सरड्यालाही लाजवेल असा विशाल सरडा जिल्ह्यात तयार झालेला आहे. आपण पाहिलं असेल, निवडणुकीनंतर 100 दिवसामध्ये मोदी साहेबांनी घेतलेली व्हिजन देशाला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी आणि या खासदाराचे 100 दिवस काढले तर काम काय केलं? तासगाव सावर्डे येथे अजितराव घोरपडेंना पाठिंबा, सावळज येथे 4 दिवसानंतर रोहित पाटलांना पाठिंबा, खानापूर आटपाडीमध्ये सुहास बाबर वैभव पाटील यांच्या बाबतीतली भूमिका, जतला विलासराव जगताप किंवा विक्रम सावंत यांच्या बाबतीतली भूमिका, सांगलीमध्ये जयश्री वहिनी आणि पृथ्वीराज पाटील यांच्यामध्ये घेतलेली भूमिका, या सर्व गोष्टी आपण पाहिल्या.
तर आपणाला निश्चितपणानं जाणवतंय की या माणसानं दुसऱ्याच्या स्टेजवर जाणं आणि भप्पक आणि बेताल वक्तव्य करणं, कामाच्या प्रश्नामध्ये लक्ष न देता लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेळ न देता फक्त लोकांच्या मध्ये भांडणं लावणे ही भूमिका आपल्याला या निमित्तानं दिसून येते. जाणीव ठेवणारा मनुष्य कोण कोण उठून बसले, कोणाचे काय स्टेटमेंट येत आहेत, पक्षानं तिकीट दिलं तर मागणार आहे, नाही दिलं तरी मी उभा राहणार आहे, कोण कुणाला काय करतंय, आज ते विषय शब्द डायव्हर्ट व्हायला लोक तुम्हाला ते पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे. अतिशय भामटेगिरीनं वागणारे भंपक पोरगा, त्यामुळे त्यांनी आपली बेताल वक्तव्य थांबवावी, नाहीतर मग मला सगळ्या गोष्टींचा इतिहास काढावा लागेल. राजकीय या सगळ्या गोष्टी मला मांडाव्या लागतील आणि त्याच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी जर त्याला वाटत असतील तर त्याही दृष्टिकोनातून त्यांनी ती तयारी ठेवावी.
त्यांची स्वतंत्र पण मांडावी लागेल.
सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, काय चाललंय, कुणाचं काय आहे, सगळं आलंय.
सगळ्या म्हणजे पण काका विशाल, पण असं झालंय काय?
कोण वैफल्य आहे ते काळ सुचवेल. जाऊ दे, आता प्रश्नांची उत्तर मला जे द्यायचे ते दिले, त्याला काय इशारा द्यायचा तो दिलाय.
नाही नाही,
वैफल्य कुणाला आलंय
पण असं झालंय काय?
तुम्ही हा विषय माझ्या दृष्टीनं मांडायचा होता, मी मांडलाय.